नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत साळेगावमध्ये. साळेगावचा लाईव्ह बाजार भाव पाहणार आहेत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व चांगल्या चांगल्या कमेंट टाका मात्र विसरू नका. कोणाचे आहेत गोरे? काय सांगितले? हा.
75.
75. दाताला धरलेले आहेत कशाला?
रिंगीला आणले.
रिंगीला आणलेले. कमी जास्त होईल ना व्यवहारात? व्यापारी का शेतकरी?
व्यापारी, व्यापारी.
व्यापारी. कोणत्या गावचे आहेत?
बोरगाव.
बोरगावचे आहेत. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शाहू विनायक गव्हाणे, राहणार बोरगाव. मोबाईल नंबर 8830120055.
तर मित्रांनो, सांगा 75 आहे, पण व्यवहारात किंमत कमी जास्त करून देऊ म्हणते. हो, बैल कुणाचे आहेत? बैल काय सांगितले याचे? बैलाचे 45. या जोडीचे? या जोडीचे 1,10,000. व्यापारी आहेत ना? शेतकरी. मोबाईल नंबर सांगा. 9763484256. ठीक आहे. हे बैल कोणावाले?
व्यापारी आहे पुढे.
कोणाचे आहेत बैल? काय सांगितले यांचे? 1,20,000. शेतकरी आहेत, व्यापारी? शेतकरी. कोणत्या गावचे आहेत? बेलगाव. तालुका कोणता येतो? केजच येतो. बर, 1,20,000 सांगताय, कमी जास्त कितीपर्यंत द्यायचे? लाखापर्यंत द्यायचे. ठीक आहे, तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा.
सिद्धेश्वर चौरे.
Mobile number?
9168.
9168 67 2927.
2927.
ठीक. व्यापारी, काय सांगितले हो बैलाचे? कोण आहे व्यापारी? व्यापारी, काय सांगितले बैलांची किंमत?
त्यांची 1,11,000.
1,11,000. दातावर कसे काय?
चार चार दात.
चार चार दात. झुपणी?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदे चालू आहेत सगळे. मारायचं काय याचं?
काय नाही, काय नाही.
बट्टा?
काहीच नाही बट्टा, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी देत. व्यापारीच आहेत तुम्ही?
व्यापारी.
कोणत्या गावचे आहेत?
बेलगाव.
बेलगाव. ठीक आहे, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा जरा.
आप्पासाहेब पांडुरंग दातार. तालुका केज, जिल्हा बीड.
Mobile number?
9823 580473. चार चार.
कितीपर्यंत द्यायचे काय?
1,11,000.
गिरायक आलं त्याच्यामुळे सांगा ना, व्यवहारात कमी जास्त होत्यात मित्रांनो किमती. काय सांगितले हो बैलांची? हा?
1.25 लाख रुपये.
1.25 लाख. दाताला?
दाताला कडेवर आली.
किती वर्षाचे जुळलेले? वर्षाचे आहेत. कामाचं?
सगळ्या बोली.
मारायचं?
सगळ्या बोली.
सगळ्या बोलीत राहतात. व्यापारीच आहेत.
व्यापारी.
किती बैल आणलेत आज?
बैल पाच.
पाच बैल आणलेले आहेत. बरं, पुढच्या याच्या किमती सांगा. ह्याचे काय सांगितले?
त्यांची 1 लाख रुपये.
ह्या दोहीची जोड आहे का? सहा सहा दात आहेत. 1 लाख रुपये सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल. ते पलीकडचा?
ह्यो बी तुमचाच आहे. त्याचे किती? 55. हे पुढचे दोन कोणाचे आहेत? ह्याचे जोडीचे 70,000. बर. व्यापारी कोणत्या गावचे आहेत? आडाळा बोरगाव का आडाळा फक्त?
आडाळा, आडाळा.
आडाळा. तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
पोपट गोविंद हगारे.
पोपट हजारे.
गोविंद हगारे.
Mobile number?
74.
हा, मोठ्याने सांगा जरा.
74.
हा.
98.
हा.
83.
हा.
71 58.
कसे ते गोरे दातावर? गोरे कसे आहेत दाताला? चार चार दात आहेत. झोपायचे?
सगळ्या बोली.
पक्के आहेत. किंमत काय सांगतात?
95,000, त्यांचे 65,000.
यांचे 95,000, यांचे 65,000. हे कसे आहेत दाताला?
ती चार चार आहेत ती बी.
चार चार दात. झोपायचे दोन्ही बोलीत आहेत.
सगळे चारी चारी.
पलीकडचे तुमच्या ना दुसऱ्याचे आहेत का? बरं बरं. तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर.
रामभाऊ बराटे, राहणार डोंगरवाडी.
हा.
तालुका वाशी.
Mobile number?
9637375889.
लय लांब आणले बैल का आणतात दर हप्त्यात? असं आहे का? काय सांगितले ह्याचे? 60,000 रुपये. बरं. या सुट्ट्याचे?
30.
ते दातावर कसं आहे? सहा दात आहे. 30,000 सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल. सांग, नंबर सांग तुझा.
59 34348380.
ठीक. ए भैया, त्या बैलाची किंमत किती रे? कितीला दिला? हे कोणाचे आहेत वासर? त्यांचे किती? वासरांची किंमत किती? मालक बाहेर गेलेत आणि दावण हे तर ठोकून बाहेर जात असते तुय. हो, यांचे किती हो व्यापारी? कोणत्या व्यापाऱ्याचे? त्या बारक्या पिल्ल्याचे आहेत का? किती रे यांचे? 70. हे सुट्ट्याचे? 32,000. दातावर कसं आहे?
दाताला चार.
चार. या जोडी?
हे चार दात, सहा दात.
चार दात, सहा दात. ह्यांचे किती?
95.
95. ह्याचे?
त्याचे 41.
41.
गावरान.
गावरान. ही जोडी?
त्यांचे 65.
65,000. बर. ही जोडी?
त्यांचे 75.
75. मोबाईल नंबर सांग.
8788 369060.
ठीक. काय सांगितले यांचे?
चार चार जात आहेत.
81,000, चार चार दात.
कमी जास्त द्यावा.
झोपणी जापणी झोपायचे?
हा. हा, फुल गॅरंटी काम
फुल गॅरंटी देत. पाहता मित्रांनो, चार चार दात, झोपायच्या फुल गॅरंटीत. मधले दोन सहा सहा दात.
जुळले.
यांची किंमत?
सांगायला 85. 85.
85.
एक दहा.
यांची?
एक दहा. आलो आलो.
एक दहा यांची.
हा.
हे कसे येतं, जुळलेले इथं?
हा, जुळले ते.
बर, नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9921574601, सुरेश कुरुन, तालुका वाशी, राहणार डोंगरेवाडी.
राहणार डोंगरेवाडी, जिल्हा धाराशिव.
जिल्हा धाराशिव. हा, नंबर एक क्वालिटी बाद माल.
क्वालिटी बाज माल असतो.
हिशेबात असतो दरात, हिशेब दरात, गिरायकाच्या मनावर.
महागन तसं, जसं मागते न तसं देऊन मोकळं.
हजार बैठकीला बसले की यावरच करायचा.
यावर करायचं, जाऊच द्यायचं नाही.
हा, जाऊन द्यायचं नाही.
हा.
500 वरून द्यायचं.
ओके. कोणाचे बैल आहेत काय की इथं बांधून, व्यापारीच नाही. काय भैया, काय किंमत यांची? तोंडी सांग दादा, आम्हाला चॅनलवर टाकायचं.
85 सांगतो.
85. व्यापारी आहे का तू? कोणत्या गावचा आहे? कळंबपाशी आहे का? सांगा 85, द्यायचं घ्यायचं 70च्या जवळ द्यायचे. वासरू तो यावाला काही. वासराचे काय सांगतो?
वासराचे 41.
41. दाताला?
दाताला चार आहे.
चार आहे. झोपणी?
कामाला चालू.
सगळे. ठीक आहे, तुझं नाव, गाव, मोबाईल नंबर सांग.
विजयकुमार बापूराव घाडगे.
हा, मोबाईल नंबर मोठ्याने सांग जरा.
9307 49 4055.
हा. हा. ठीक. हे? हो व्यापारी, काय सांगितले यांचे? 1.10. दाताला कशी येतं? चौशे. असं आठवण झालं त्याला. कामा मला नंबर एक. या वासराचे किती? यांचे 65. हे कसे आहेत दाताला? दोन दोन दात आहेत. झोपायचे हे बी रंगीला ह्याला हाणलेले आहेत. तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर.
बाबासाहेब भरत इंगळे.
हा.
राहणार सातेफळ. 8669113146.
कमी जास्त होते ना या किमती सांगितल्या ते व्यवहारात बसल्यावर? कितीपर्यंत होते नाही आता फायनल जर सांगायचं म्हणजे? फायनल 60 पर्यंत होते नाही. दात लावलेले आहेत म्हणले, दोन दोन दात आहेत, 60 पर्यंत फायनल होते. बर, आणि हे?
90 ला देऊ.
हे 90ला फायनल देऊ. कामाच्या बिमाच्या सगळ्या सगळ्या बोलीत राहते ना? आवता सहित बोली राहील ना? तर पाहता मित्रांनो, आवता सहित बोलीमध्ये 90ला देऊ म्हणतात, परंतु काय असतं, समोर आल्यावर अजून 1500 नक्कीच तुटत असते.
तुमच्यातर्फे आले अजून 5,000 कमी करू.
पाहताय मित्रांनो, ते काय म्हणते, डबल एकदा वाक्य वापरा तुमचं.
तुमच्यातर्फे आले अजून 5,000 कमी देऊ.
बघा मित्रांनो, आपल्या चॅनल थ्रू जर तुम्ही आलात तर ते म्हणते अजून 5,000 रुपये तुम्हाला डिस्काउंट, म्हणजे 85,000 रुपयाला देऊ म्हणतात. त्याच्यामुळं काय आहे, ते आवर्जून या व खरेदी करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक देखील करा आणि सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. धन्यवाद. तुमची ह्याचे काय सांगितले गावरान बैलाचे?
याचं 32.
32,000. बर, हे वासरायचे?
यांचं 85.
त्यांचे 85. हे दाताला कसे येतं?
दोन दोन लाख कामाला चालू आहेत, आवताच्या बोली.
पक्के आवताच्या बोलीत आहेत. बर, पुढचे? पुढचे?
ते बी दोषी.
दुसरे इथं. त्यांचे किती?
त्यांचं बी 70.
70,000 सांगायला. बर, हे काढचे? दोन दाताच आहेत. त्यांचे किती?
ते अलीकडल्याचं सांगतात 35.
अलीकडचे 35 सांगतात, पलीकडचे?
त्याचं 42.
42. ठीक आहे. तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर.
गजानन भरत इंगळे.
हां.
7 1.
Mobile number.
9075318223.
सांगितलेल्या किमतीत कमी जास्त होईल ना?
जास्त होईल ना.